त्रिभाषा सूत्र अंमलबजावणीबाबत मुख्यमंत्र्यांचं मंथन, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांसोबत करणार चर्चा. त्रिभाषा सूत्र लागू करण्याविरोधात मनसेचा विरोध, Mumbai भरात मनसेनं राबवली पालकांची स्वाक्षरी मोहीम. आझमीचा बोलविता धनी भाजप, काँग्रेसच्या टीकेने भडकला नवा वाद. पुण्यात शिवसेना ठाकरे गटात पोस्टर वॉर, ठाकरे गटानं शिवसेनेला डिवचलं. सुनेवर ख्रिश्चन होण्यासाठी सासरचा दबाव, सुनेनं दिला जीव, कोल्हापुरात पेटलं आंदोलन. मुसलमान महिला आल्या पोलिसांच्या अंगावर, मुंब्र्यात खान कंपाऊंडमध्ये अनधिकृत बांधकाम तोडण्यास विरोध. खोट्या प्रतिष्ठेने घेतला सांगलीत विद्यार्थिनीचा बळी, शिक्षक पित्याने कमी गुण मिळवणाऱ्या मुलीला मारलं. PUNE रेल्वे स्टेशनच्या नामांतराचा वाद पेटला, शरद पवार गटासहित रिपब्लिकन पार्टीचा विरोध.